नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या राजकीय पटलावर Kunal kamra हा विषय जरा जास्त चर्चेत आहे. चर्चा ह्याच्यामुळे वाढली की ज्या पद्धतीचं विडंबन आणि ज्या पद्धतीचं आविर्भाव या Kunal kamraने या जनसमुदायावर मांडून सर्वसामान्याची ज्या पद्धतीनं उधळण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात विशेष म्हणजे ज्या पद्धतीच्या टवाळक्या करून मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात, उपमुख्यमंत्र्यांच्या संदर्भात ज्या पद्धतीच्या विडंबन करण्याचा प्रयत्न केला त्याला योग्य तो चोप देण्याचा प्रयत्न शिवसैनिकांनी केला. पण मानवी भावनेवर, मानवी संवेदनेवर अनेक जण बोलतायत. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीनं आपली अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय कशा पद्धतीने योग्य पद्धतीने आणि विडंबन कशा पद्धतीने आपण पचवायला पाहिजे आणि कशा पद्धतीने न्यावं याचे अनेक दाखले आम्हाला सध्या मेन स्ट्रीम मीडियामध्ये पाहायला मिळत आहेत. पण वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा अस्तित्वावर आणि तुम्ही कर्तृत्वावर अशा पद्धतीच्या विडंबन करून सर्वसामान्य माणसं म्हणजे ज्या लोकांकडे स्वाभिमान जिवंत आहे, या माणसाने आपला स्वाभिमान जपून या महाराष्ट्राची सेवा केली आणि ज्याच्या गुरुमध्येच या स्वाभिमानाची खऱ्या अर्थानं गुरुपासून मिळालेले या स्वाभिमानाचे संस्कार जपण्यासाठी ज्या माणसाने आयुष्य आपलं पणाला लावलेलं आहे त्या माणसाकडून तुम्ही त्याला डविसल्यानंतर चांगल्या भावनेची आणि चांगल्या वागणुकीची आशा कशी धरता? वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने शिंदे साहेबांचा जो कालखंड आहे आणि ज्या पद्धतीचं कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वाला पाहिल्यानंतर प्रत्येक माणसाला अभिमान वाटेल अशीच काही गोष्ट आहे. कारण की एक सर्वसामान्य शिवसैनिक जो शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री या पदावर आरूढ झाला, ज्या माणसाने आपल्या कार्यशैलीनं, आपल्या कर्तव्य दक्षतेने आणि ज्याने आपली सचोटी वापरून आपल्या राजकारणातली आपली भूमिका आणि आपलं पद सिद्ध केलं आणि हे पद सिद्ध करताना कुणाच्या मड्यावर पाय ठेवून किंवा कुणाची आयुष्य उद्ध्वस्त करून कुणाला आपल्या राजकारणी धोरणातून आडवे तिडवे व्यवहार करून तो माणूस वर आलेला नाहीये. खऱ्या अर्थानं शिवसैनिक हा भावनिक आहे आणि शिवसैनिक हा भावनिक असण्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे बाळासाहेबांनी ज्या ज्या पद्धतीनं आजपर्यंत आंदोलनं केली आणि ज्या ज्या पद्धतीचे कानमंत्र दिले त्याला प्राणापेक्षा प्रिय म्हणजे ज्या पद्धतीने म्हणजे प्राणापेक्षा प्रिय आम्हाला वंदे मातरम वाटतं, त्याच पद्धतीनं शिवसैनिकांसाठी बाळासाहेबांचे वचन आणि बाळासाहेबांची आस्था ही त्यांच्यासाठी आणि स्वाभिमान, स्वतःचा स्वाभिमान हा शिवसैनिकांसाठी नेहमी आपल्या प्राणाहून प्रिय राहिलेला आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ज्या पद्धतीच्या भूमिका ठाण्यात मांडल्या आणि ज्या पद्धतीनं गद्दारांना माफी नाही हा शब्द मांडलाय ना, तो राजकीय पटलातून नव्हता, तो विषय सामाजिक पटलावर खूप मोठ्या प्रमाणात होता की ज्या पद्धतीनं आमच्या विचारसरणीला फोपावताना, आमचे विचार सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही अबाधित ठेवताना तुम्ही आमच्याशी गद्दारी करून नाही त्या लोकांशी हात मिळवणी करून स्वतःची जर हितं साधत असताल तर खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या गद्दारांची या देशामध्ये किंवा या मातीशी गरज नाही, या मातीला गरज नाही. वास्तविक आहे, जेव्हा स्वतःच्या विचारांची गद्दारी करून जेव्हा माणूस मोठा होण्याचा प्रयत्न करतो ना, खऱ्या अर्थानं तो तिथंच खुंटायला सुरुवात होते. आणि अधपतनाची पहिली गोष्ट, पहिली पायरी म्हणजे स्वतः जो निर्माण झालेला अतिमहत्वाकांक्षीपणा आणि गर्विष्ठपणा. खऱ्या अर्थानं गर्विष्ठपणा आणि अहंकार ज्या माणसाने, कर्तृत्व असलेल्या माणसाने जर दाखवला तर तो समाज सुद्धा सहन करतो. समाजामध्ये सुद्धा त्या गोष्टीची किंमत होते. पण कसल्याही पद्धतीची कार्यप्रणाली नसताना, कसल्याही पद्धतीचं तुमचं काय सामाजिक दायित्व नसताना तुम्ही ज्या पद्धतीचा आविर्भाव आणून फक्त माझ्याकडे एक काहीतरी मला मिळालंय आणि त्याला चालवण्यासाठी मी ही भूमिका मांडली तर मला सगळ्या लोकांनी स्वीकारावं, ही भूमिका कधीही समाजाला मान्य होत नसते ना आजपर्यंत झाली. कारण की अशा पद्धतीचे इतिहासात दाखले अनेक आहेत की त्या दाखल्यांचं जर आपण उकल करत बसलो करू तर त्या दाखल्यांमुळं अनेक राजसत्ता आणि अनेक विषय पालटण्यात आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं कुणाल कामरांनी जी भूमिका आणि जो विषय हा त्याच्या ससक बुद्धीला माहिती आहे की तो उपहासात्मक होता की त्याने कोणाकडून काही गोष्टी घेऊन त्यांनी समाजासमोर अवडंबर म्हणून या गोष्टीला डिवचण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता जेव्हा रामदास फुटाणेसारखे टीकाकार किंवा अनेक असे महाराष्ट्रात टीकाकार आहेत की ज्यांनी टीका केल्या तर त्या टीकांचं उत्तर कधीही या पद्धतीनं देण्यात आलेलं नाहीये. पण खोडसाळपणे केलेल्या टीकाचं उत्तर मात्र कशा पद्धतीनं दिलं जातं आणि कशा पद्धतीनं ते स्वीकारायला पाहिजे हेही महाराष्ट्राने चांगल्या पद्धतीनं बघितलं आणि त्याचे अनेक दाखले आपल्याला आपल्या वृत्तपत्रात किंवा मेन या वृत्तवाहिन्यांवर आपल्याला झळकताना दिसलेले आहेत. मग तेव्हा कशा पद्धतीने पळता धुई कमी होते आणि स्वतःचा विक्टीम कार्ड खेळून स्वतःची परिस्थिती सांभाळण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या उपाययोजना करायचा प्रयत्न करतो तेही या समाजानं बघितलेलं आहे. त्यामुळं ज्याच्याकडे स्वाभिमान आहे, ज्याच्याकडे आस्था आहे, ज्याच्याकडे कर्तृत्व आहे, ज्याच्याकडे निष्ठा आहे, त्या माणसाला खऱ्या अर्थानं त्याच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये किंवा त्याच्या व्यक्तिगत विषयावर जाऊन डिवचणं म्हणजे वाघाच्या तोंडात हात घातल्यासारखं आहे.
वाघ कधीही कुणाची शिकार सहज करत नाही. जर तुम्ही वाघाला जाऊन डिवचलं तर त्या वाघाकडून तुम्हाला पुष्पहार किंवा पुष्पगुच्छ मिळणार नाही, त्या ठिकाणी पंजाच मिळणार आहे आणि पंजा मिळणार आहे तो रक्तबंबाळच करणार आहे. त्यामुळं कुणाल कामरांनी या गोष्टीचं राजकारणात न पडता त्याची जी काही विडंबनाची जी कला आहे, जी विडंबनाचं स्रोत आहे ते चांगल्यासाठी वापरावं. त्यांनी चांगुलपणाच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न, सामाजिक विषय, सामाजिक उदासीनता किंवा प्रशासकीय उदासीनता ही पटलावर आणावी. व्यक्तिगत पातळीवर जाऊन व्यक्तिगत विषयांवर तुम्ही जर कुणालाही डवसण्याचा प्रयत्न केला की ज्याच्यात स्वाभिमान आहे, परत एकदा सांगतोय स्वाभिमान, त्या माणसाला 100% या गोष्टीची चीड निर्माण होईल आणि त्याच्या समर्थकाकडून जर तुम्हाला एखादी गोष्ट जर झाली तर त्या संदर्भात तुम्ही त्या गोष्टीबद्दल वाईट मानून घेऊ नये. आणि कायद्याच्या पद्धतीने ज्या गोष्टी झाल्यात त्या कायद्याने दोघांनाही कचाट्यात घेतलंय, कुणाल कामरांनाही घेतलंय आणि ज्या पद्धतीनं त्या स्टुडिओमध्ये तोडफोड करून कायदा हातात घेतलेला आहे त्यांच्यावरही काय कारवाई झालेली आहे. पण खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने या विडंबनाला विडंबनासारखंच राहावं, कारण की एकेकाळी बाळासाहेबांनीही स्वतःच्या गुरुला या विडंबनाच्या बाबतीत सोडलेलं नाही. कारण की पु ल देशपांड्यांनी ज्या पद्धतीची भाषा भर स्टेजवर केली होती त्याचे उत्तरही बाळासाहेबांनी त्याच शब्दात, त्याच व्यासपीठातून, त्याच पद्धतीने दिले होते. म्हणजे संदर्भ जर विविध असतील, संदर्भ जरी वेगवेगळे असतील तरी ज्या पद्धतीचा जर स्वाभिमानावर आणि एखाद्या निष्ठेवर जर विषय येत असतील तर खऱ्या अर्थानं त्या पद्धतीचं कवायत या महाराष्ट्रात कोणीच करू नये, एवढीच अपेक्षा. नमस्कार.